पेणमध्ये उत्साहात साजरा झाला राष्ट्रीय एकता दिवस सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकता दौंड कार्यक्रमात नागरिकांचा मोठा सहभाग दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पेण शहरात राष्ट्रीय एकता दिवस उत्साहात साजरा करण्यात आला शासनाच्या आदेशानुसार तसेच माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जालिंदर नारकुल यांच्या उपस्थितीत एकता दौड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते हा कार्यक्रम प्रांत कार्यालय पेण येथून सुरू होऊन गांधी मंदिर पेण येथे संपन्न झाला एकतेचा शिस्तीचा आणि देशभक्तीचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमात विविध स्तरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला कार्यक्रमात माननीय राज्यसभा खासदार श्री धैर्यशील पाटील नायब तहसीलदार साहेब प्रांत कार्यालयातील अधिकारी अधिकारी दलाचे शांतता कमिटी सदस्य पत्रकार प्रहार अकॅडमीचे सदस्य पोलीस पाटील तसेच पेण तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते सार्वजनिक विद्यालय पेण येथील श्री मोरेसर आणि त्यांच्या एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सक्रिय सहभाग घेतला विद्यार्थ्यांनी देशातील एकता अखंडता आणि बांधिलकीचा संदेश देणारे घोषवाक्य देत नागरिकांमध्ये देशप्रेमाची भावना जागवली एकता दौड दरम्यान पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नागरिकांना राष्ट्रीय एकतेचे महत्त्व पटवून दिले कार्यक्रमानंतर सर्व मान्यवरांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले पेन रा शहरात राष्ट्रीय एकता दिवसाचे आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडले कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल पेन पोलीस ठाणे व प्रशासनाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे आज आपण भारताचे लो पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती साजरी करतो आहोत त्यांची जयंती साजरी करत असताना राष्ट्रीय एकता रन फॉर युनिटी यासाठी आपण एक एकता दौड साजरी करण्यात आली सर्व पेनकर सर्व पोलीस स्टाफ आणि पेन शहरातील विविध राजकीय सामाजिक तसेच वेगवेगळे एन जी ओज त्यानंतर शांतता कमिटी सदस्य पोलीस पाटील त्यानंतर दग महिला दक्षाच्या कमिटी आणि वेगवेगळ्या स्तरातील सर्व सा सामाजिक संस्था ह्या या रन फॉर युनिटीमध्ये एकत्र आल्या होत्या रन या, या युनिटीचा एकता दौडचं एकच एक होतं की भारत हा अखंड एकत्र राहिला पाहिजे आणि त्यासाठीही आपण एकता दौड आपण आयोजित करण्यात आली होती सदच्या दोडमध्ये आपण जे प्रदर्शन दाखवलं आणि जी दौड एकत्र केली त्यामधून आपल्याला एकच संदेश द्यायचा होता की भारतात भारतामध्ये आपण एक एकता आहे आणि एकतामध्ये सामर्थ्य आहे म्हणून ही आपण ही दौड आयोजित करण्यात आलेली होती भारताचे पहिले गृहमंत्री लोहपुरुष सरदार वल्लभभाईजी पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त आज ही एकता दौड काढण्यात आलेली आहे मला अभिमान आहे की पेणमध्ये माझे वडील दोन काका असे कालेकर परिवारातले तीन स्वातंत्र्यसैनिक होऊन गेले त्यांचा वारसा सांगणारा मी आज पेणचा नायक असणार म्हणून सरदार वल्लभभाईजी पटेल यांना आदरांजली व्यक्त करतोय अखंडेतून एकता विविधतेतून एकता हा नारा सरदारजींनी दिला देशातील पाचशे त्रेसष्ट संस्थांना एकत्र करून आपल्या विभिन्न विभाग वेगवेगळी संस्कृती वेगवेगळ्या प्रांतांना एकत्र करण्याचं काम काश्मीर असेल मग हैदराबाद असेल ही संस्थांना एकत्र करून सरदारजींनी हा अखंड भारत निर्माण केलेला आहे आज आपण सर्वांनी आपले वैयक्तिक मतभेद विचार पंथ हे बाजूला टाकूया आणि भारतीय म्हणून आपण एकत्र येऊया आणि आपला देश जसा तंत्रज्ञानात पुढं चाललेला आहे तसा एका विचाराने देशभक्तीने आपला देश सम्रज झालेला असा हा देश आपल्याला पुढे न्यायचा आहे असं मी सर्वांना तालुका प्रशासनाच्या वतीने आणि माझ्या कुटुंबियांच्या वतीने आवाहन करतो धन्यवाद जय हिंद भारत आज राष्ट्रीय एकता दिवस आहे आणि गोवा जो जयंती आहे त्याबद्दल लह सरदार वल्लभभाई पटेल यांच्या त्यांनी देशाप्रती केलेल्या कामाची आठवण म्हणून भारत सरकारनं आजचा दिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि हा दिवस साजरा करत असताना देशाप्रती ज्या ज्या मंडळींनी आजचे असलेले सुखाचे दिवस दाखवण्याकरता स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या ज्या मंडळींनी आपल्या देशाप्रती योगदान दिलेलं आहे त्या त्या मंडळींची आठवण काढत आणि त्या त्या मंडळींनी केलेलं काम हे समाजाप्रती आदर्शवत ठेवावं ही आत्ताच्या शासनाची असलेली भूमिका आहे आणि म्हणून विकासाच्या वाटेवर जात असताना अखंडत्वाची वाट सुद्धा तेवढीच पक्की असावी आणि देश असाच मजबूत होत भविष्याच्या काळामध्ये जगामध्ये एक स्वतंत्ररित्या एक तारा म्हणून तळपावा याच्याकरता आवश्यक असणारी अखंडता आणि विकास या वाटेवरती आपल्याला देशाला जायचंय हे या ठिकाणी अभिप्रेत या ठिकाणी होतं आणि म्हणून ज्या डॉक्टर ज्या लोहपुरुष वल्लभभाई पटेल सरदार वल्लभभाई पटेल यांनी देश स्वतंत्र झाल्यानंतर सुमारे तीनशे पन्नास संस्थानं या देशामध्ये विलीन करून देश स्वतंत्र नव्हे तर अखंडत्व या ठिकाणी देशाला या ठिकाणी मिळून त्यांनी देश सबळ बनवला याची आठवण म्हणून आजचा हा दिवस या ठिकाणी भारत सरकारनं या ठिकाणी जाहीर केलेला आहे भारत सरकारच्या या भूमिकेबद्दल जनतेतला एक प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आभार मानतो प्रचंड संख्येनं या ठिकाणी सर्व मंडळी आली त्यांचेही आभार मानतो पोलीस खात्यानं यामध्ये यजमानाची भूमिका बजावली त्याबद्दल त्यांचे देखील आभार मानतो